नमस्कार, मी अक्षता स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Akshu's beautiful life. तर आता संध्याकाळची वेळ आहे, 5:30 वाजलेत आणि आज काही व्लॉगच नाही टाकला, कारण की बरीच कामं होती. तर एनिवेज म्हटलं आता आपण करूयात. तर मी जरा झोपले होते, कारण मुली पण झोपल्या होत्या, सो मग मी पण झोपले. आणि आता मी उठली आहे 5:30, म्हणजे 5:30 आता होतील एक 5-1 मिनटामध्ये. भांडी ही दुपारची घासलेली आहेत आणि हे दूध थोडंसं होतं, पण ह्याच्यावर ना एवढी भरपूर साय आली होती, तर साय काढून ठेवली आहे मी. आणि आज दुधामध्ये मी आता चहा करेन. आणि मी म्हटलं चला आता काम करता करता थोडंसं तुमच्याशी पण बोलेन. आणि भांडी आत्ताच लावणार नाही आहे, कारण की आर्या आणि इरा तिथे थोडेसे कपडे दिसतात. ते कसं मुली स्कूलवरून आल्यावर परत कपडे वगैरे चेंज होतात, मुली म्हणजे आर्या आणि इराचे तर दिवसभर चालूच असतात कपडे, सू वगैरे केली, शी केली, कारण मी तिला डायपर एवढा घालत नाही. तर आर्या माझी उठून आली, त्यातच चहा करते. झाली झोप? झाली झोप? किती गोड दिसते, किती क्यूट आहेस. माझ्या आवाजाने उठली का तू? मम्माच्या आवाजाने उठली? अच्छा, चला फ्रेश व्हायचं. अच्छा, तर आर्या उठली आहे, चहा ठेवते, तिला फ्रेश करते आणि मी चहा पिऊन झाल्यानंतर फ्रेश होणार आहे. सो येस, आणि इरा उठली की मग इरा पण तुम्हाला दाखवते. से हाय बेटा, हाय करा, हाय बोल, हाय हाय. हा तर येस, सो स्टे कनेक्टेड. बघूयात आता मी इव्हनिंगला काय काय करते, तुमच्याशी शेअर करेल. येस, इथे ना ॲक्च्युली माझा ट्रायपॉड थोडा शॉर्ट हायटेड आहे, त्यामुळे मी तो किती पण लांब ठेवला ना तरी माझं फेसच दिसत नाही, एवढं दिसतंय. सो हे असं मला वाकून थोडंसं बोलावं लागणार आहे. तर येस, आता मी चहा ठेवते, स्लो फ्लेमवर ठेवते. अगदी थोडंसंच पाणी घालणार आहे, कारण की मी एकटीच पिते म्हणून. मिस्टर माझे आल्यानंतर त्यांच्यासाठी मी दुसरा चहा, म्हणजे ते ब्लॅक टीच घेतात, ते दुधाचा चहा घेत नाही, कारण त्यांना ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे आणि मलाही आहे ॲक्च्युली ॲसिडिटीचा प्रॉब्लेम, बट सवय आहे, म्हणजे लागतोच आपल्याला हा चहा म्हणून. काय बेटा? सू येते? जा, जा, जा. जा, मी आले. आर्या माझी सगळं सांगते. तर या साईडला चमचा मी आज धुतलेला आहे. तर हे जे आहेत ना चमचे, हे आर्या आणि इराचं जे नाचणी सत्व असायचं ना त्यातलेच चमचे, त्यांच्यावर खूप सारे चमचे. एक मिनिट मी तुला दरवाजा खोलून देते.
आता इरा पण उठली आहे, तर मी थोड्या वेळाने बोलते. इथे जे हे तुम्हाला सगळं दिसतंय, तर हे सकाळची चपाती केली होती, ते अजून चपात्या आहेत शिल्लक 2 का 3 त्या, आणि वरण भात असं इथे आहे. सो संध्याकाळी मला फक्त भाजी करावी लागेल. तर येस, आणि चहा होतोय. इराने थोडासा आवाज दिला आणि मग झोळी हलवली की मग ती परत झोपली. तर आता इथे चहा होतो स्लो फ्लेमवर, तोपर्यंत आर्या आणि मी रेडी होऊन येतो, म्हणजे थोडंसं फ्रेश होऊन येतो. येस. चहा पिऊन झाल्यानंतर इथे ना खाली कांदे बटाटे विकायला आले होते. सो मी भरपूर असे कांदे बटाटे विकत घेतलेत, कारण की आता पावसामध्ये कांदे चांगले येत नाही, ओले कांदे येतात. सो म्हणून मग मी विकत घेतले. आणि त्याचबरोबर ना हे पापड आहेत, उडदाचे डाळीचे पापड आहेत. तर हे मम्मीने मला तिच्या एका ओळखीच्या काकूंकडनं विकत घेऊन दिले होते. सो तेही मी थोडंसं ना फॅनखाली सुकवले, जेणेकरून ते लवकर खराब होणार नाहीत. आणि दिवसभर मी असे बाहेरच फॅनखाली ठेवले होते आणि त्यानंतर आता संध्याकाळच्या वेळी मी या डब्यामध्ये ते भरून ठेवते. सोबतच ते रेडीमेड जे आपण डीमार्टमधनं वगैरे आणतो ते लिज्जतचे पापड पण होते. सो हे सगळे मी ह्यामध्ये भरून ठेवते. हे पापड भरपूर दिवस टिकतात, वर्ष वर्षभर टिकतात. फक्त एवढंच की यांना आहे ना व्यवस्थित असं सुकवून वगैरे ठेवायला लागतो. ओलावा वगैरे असेल तर त्याच्यामध्ये हे बुरशी लागण्याची शक्यता असते आणि म्हणूनच. आणि हे ना लाल, ते लाल नाही, थोडेसे काळपट, तर ते नाचणीचे पापड होते. तर ते पण ना थोडेसे सॉफ्ट झाले होते, तर ते पण मला थोडंसं ऊन आलं, सकाळचं शक्यतो ऊन असतं आणि त्यानंतर मग तेव्हा जर ठेवले ना तर ते होऊन जाईल. आणि त्यानंतर मी लगेचच आले, कपडे जे सुकले होते तर ते काढलेत मी आणि ते फोल्ड करून ठेवते आहे. जेव्हाचं तेव्हा काम केलं ना की बरं पडतं. आणि इथे मी तुम्हाला दाखवते, ॲक्च्युली माझ्या लेगीजचा कलर ना याला लागला होता, काय बोलतात, टॉवेलला. आणि येस, तर फटाफट आता फोल्ड करते. आणि इन बिटवीन आर्या पण मध्ये मध्ये माझ्या आली आणि ती पण माझ्याशी गप्पा मारत होती. इरा पण शेजारी गेली होती खेळायला, म्हणून मग मी तेवढाच चान्स मारला. मुली जरा शेजारी गेल्या किंवा झोपल्या की मग तेवढाच वेळ मिळतो की मला माझी कामं पटापट आवरून घेता येईल. आणि मी अजून फ्रेशही नव्हते झाले, मी म्हटलं चान्स मिळाला तर पटपट कामं आवरून घ्यावीत आणि मग फ्रेश व्हावं. तर हे ना जे पंख आहेत बटरफ्लायचे, तर ते इराच्या बड्डेचे होते, तर ते अजून आहेत आणि ते जरा तुटलेत, बट स्टील आर्या आणि इरा त्याच्याशी खेळतात म्हणून मग मी ते ठेवलेत आणि मग ते घेऊन ती गेली. इन बिटवीन मी माझे कपडे फोल्ड करून कपाटात पण ठेवले आणि त्यानंतर मी घर झाडून वगैरे घेत होते. आणि इथे ॲक्च्युली एक गंमत अशी आहे की मी घर झाडून घेत होते पण मी काही शूट करत नव्हते. आणि माझ्या शेजारचाच मुलगा आहे यश म्हणून, तर तो आला आणि तो माझ्या फोनमध्ये रेकॉर्ड करत होता. तर मला एवढं लक्षातच नाही आलं की तो नाही रेकॉर्ड करतो आहे म्हणून, आणि मी माझं काम करत करत त्याच्याशी गप्पा मारत होते.
आणि त्यातल्या त्यात मग माझं झाडून वगैरे झालं संध्याकाळचं आणि मी किचनमध्ये पाणी प्यायला आले, तेव्हा माझ्या लक्षात आलं की तो काहीतरी रेकॉर्ड करत होता. तर त्याने एकूणच माझं ते शूट केलं आणि म्हणून मग मला इथे हसायला पण येत होतं. आणि येस, that's it. आता पुढे बघूयात काय काय होतं आहे.
हाय इरा आणि मी मॅचिंग मॅचिंग है ना इरू? बाबा आले? इरू, बाबा आले का? ना ना. <laughs> यश, तू कधी असं माझं घर छान दिसतंय ना? चालेल. इरा, तू मला विचारलं का जाऊ का? नाही ना, नाही विचारलं ना.
आणि इथे मी आता पुन्हा आली आहे किचनमध्ये. तर मिस्टरांनी दूध आणलं होतं, तर दूध गरम करते आहे. आणि मला एक गंमत सांगा, म्हणजे जी ही मी करते, तुम्ही पण असंच करता का की ह्या ज्या दुधाच्या पिशव्या आहेत ते दूध काढून घेतल्यानंतर त्यांना त्यामध्ये ना थोडंसं पाणी टाकून <laughs> ते हिसळवून घ्यायचं. तर मी हे करते, भलेही मला कोणी चिंगूस म्हणेल, I don't know why, पण मी हे करते, नेहमीच करते. तर तुम्ही करता का ते मला कमेंट करून सांगा. आणि इथे मग मी काय करते, स्लो गॅसवर ठेवते दूध. आणि आज करायचं आहे अंड्याची ओली भाजी. तर त्याच्यासाठी ना मी जे जे साहित्य लागतं ते ते काढून घेते आहे. तर इथं फ्रीजमध्ये पण एक अंडं होतं, ते पण मी बाहेर काढलं. आणि इन बिटवीन आर्या मध्ये मध्ये येते, तर ह्या कढईमध्ये मी करणार आहे. आणि मी ना फार कमी भांडी वापरून हे करणार आहे, तर तुम्हाला कळेलच की मी काय करते आहे. आणि माझ्याकडे ना अद्रक लसूण आहे, पण मी इथे ती पेस्ट यूज करणार आहे रेडीमेड. आणि ते आर्या आणि इराची बघा लुडबुड कशी. आर्याला काजू हवे होते, तर ते मागण्यासाठी ती आली होती. तर शिवाय हे खोबरं आहे, सुकं खोबरं, तर तेही थोडंसं मी इथे यूज करणार आहे. तर याच्यासाठी वाटणामध्ये मी काय काय यूज करते ते सांगते. तर जे मी आता ओलं खोबरं दाखवलं ना, तर ते मी चिरून घेते. इथे तुम्ही खोबरं ना किसून पण घेऊ शकता. किसलेलं खोबरं भाजलं ना की ते लवकर मिक्सरमध्ये वाटलं जातं. पण मी आता माझ्याकडे किसनी ॲक्च्युली फार छोटी आहे, तर म्हणून मग मी ते किसत नाही आहे. त्याचे असे पातळ पातळ स्लाईस करणार आहे आणि मग ते भाजून घेणार आहे. तर मग बघा, एकच प्लेट आणि एक चाकू घेतलेला आहे मी आणि त्यामध्ये ते चिरलेलं आहे. तर आता मी कढईमध्ये टाकते आहे तेल आणि तेल थोडंसं तापेपर्यंत मी काय करते, इथे कांदा पण ना सोलून घेते, म्हणजे त्याची जी टरफल आहे ती काढून घेते आणि तोपर्यंत आपलं तेल तापेलच. मी लगे हात ना इथे एक इथे एक काम करत राहते, कारण की जसं की तुम्हाला माहिती आहे माझ्या दोन लहान मुली आहेत, त्यांचा कधी मूड बदलेल आणि मला कामं स्टॉप करावी लागतील सांगता येत नाही. सो आता मी इथे ना तेल गरम झालं आहे, त्याच्यामुळे मी पटकन जे आपलं खोबरं आहे, सुकं खोबरं, तर ते मी भाजून घेते. सुकं खोबरं भाजून घातलं, गॅस मी थोडासा बारीक केला आणि इथे अजून एक माझी प्लेट किंवा मग माझं चॉपिंग बोर्ड वाया जाऊ नये, म्हणजे घासायला जाऊ नये म्हणून मी काय करते, त्याच तेलामध्ये ना असंच कढईमध्ये हा वरचेवर कांदा कापून टाकते. आता तुम्ही मला इथं चिंगूस नका म्हणू, कारण की भांडी मलाच घासायची आहेत, म्हणून मग मी असं करते आणि बरं पडतं कधी कधी. आणि फक्त हो, जर कढईमध्ये जास्त तेल असेल तर काळजी घ्या, असं टाकताना तोंडावर वगैरे उडू शकतं किंवा हातावर वगैरे. तर इथे इरा आली आहे बघा माझ्या मदतीला. <laughs> मदतीला नाही, ती सतत म्हणजे तिला बाबा जरी असले ना तरी मम्मा पण पाहिजेच असते आणि म्हणून ती येत राहते. तर येस, तर तिच्याशी बोलता बोलता थोडासा कांदा परतून घेतला आणि येस, तिच्याशी बोलता बोलताच कांदा माझा परतून पण झालेला आहे. पण मला वाटतं इथे ना इराला भूक लागली आहे, तर मी इथे काय करणार आहे, हे मिश्रण जे आहे, मिश्रण म्हणजे जे आता मी भाजून घेतलं आहे ते मी काय करते, काढून घेते प्लेटमध्ये आणि ते थंड होतं आहे ना तोपर्यंत मी इराला भरवून घेते. तर आता इराला ॲक्च्युली ना वरण भात द्यायचा आहे, पण तो मिक्सरमधनं काढून, आणि भांडी एवढी लावायची आहेत कारण की तुम्हाला दिसतंय ते व्हाईट कलरचं मिक्सरचं जे झाकण आहे ते आतमध्ये आहे, शिवाय मिक्सरचं भांडंही आतमध्ये आहे. म्हणून माझा जरा मूड ऑफ झाला की मला आता एवढी भांडी लावावी लागेल. भांडी लावायला घेतलीच तोवर माझ्या लक्षात आलं की अरे मिक्सरचं जे भांडं मला जे हवं आहे ते तर बाहेरच आहे. आणि मग मला एवढं छान वाटलं. मग मी काय केलं, <laughs> थोडीशी खुश झाले. इथे तुम्हाला दिसेलच माझे एक्सप्रेशन्स. <laughs> तर बा, तर मला आता फक्त हे झाकण जे आहे ते मी असं साईडनी काढून घेतलं आणि जे मिक्सरचं मेन जार आहे तर ते इथे आहे. कारण ना मी जे खाली काही असेल ना तर त्याच्यामुळे पाणी टाकून ठेवते की ते निघेल म्हणून. आणि इथे माझे एक्सप्रेशन्स तुम्ही पाहिलेच असतील. तर येस, तर आधी मी काय करते, इराला जेवण भरवते. तर त्यासाठी इथे बघा वरण भात आहे, तर मी वरण गरम करते. मस्त असं घट्टसर वरण आहे मुगाच्या डाळीचं. मी मुगाच्या डाळीचंच वरण करते रोज. तुरीची वगैरे डाळ मी फार रेअर म्हणजे आठवड्यातून 1 ते 2 वेळाच यूज करते. आणि लाल डाळ जी आपली मसूरची डाळ असते ती पण मी यूज करते. पण मुलींना रेग्युलर मी वरण म्हणजे मुगाच्या डाळीचंच देते, जे की आपल्याला पण चांगलं असतं. सो थोडासा भात आणि थोडंसं वरण मिक्सरला लावून ते मी इराला देते. तर आता इथे वरण मी छान गरम केलं आहे आणि तोपर्यंत मी काय करते की ते जे मिश्रण आहे इथे तुम्हाला वाटीत दिसतच असेल तर ते गरम आहे, वाटून घेतलं आहे पण ते जरा गरम आहे म्हणून म्हटलं तोपर्यंत तेच भांडं मी धुतलं आणि त्यामध्ये मी मसाला वाटायला घेतला जो की अंड्याच्या भाजीसाठी लागणार आहे. तर इथे मी कोथिंबीर यूज केली आहे. तर इथे तुम्ही कोथिंबीर नाही यूज केली तरी चालणार आहे. कोथिंबीरने फ्लेवर ना एकदमच चेंज होऊन जातो भाजीचा. जर इथे तुम्ही फक्त कांदा आणि खोबरं आणि हे जे अद्रक लसूण आहे ते यूज केलं तर जे टेक्स्चर आहे म्हणजे जो रंग आहे ना तर तो काळपट येतो आणि कोथिंबीर यूज केल्यामुळे रंग हिरवा येतो.
तर I think तुमच्या लक्षात आलं असेल मला काय बोलायचं. इवन तिथे चव पण बदलते बरं का. तर आता मी सेम त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि हा जो मसाला आहे हा मी त्यात टाकून भाजून घेणार आहे. तर आणि हो, यामध्ये मी एक गोष्ट सांगेल की तुम्हाला खूप असं खाडखूड धडधड असा काही जर आवाज येत असेल तर समजून घ्या माझ्या घराच्या समोरच काम चालू आहे घर बांधण्याचं, तर तिथून भरपूर सारा आवाज येत असतो. आणि मी दिवसभर वेट केलेला आहे हा व्हिडिओ एडिट करण्यासाठी, व्हॉइस ओव्हर देण्यासाठी, पण मला बिलकुलच शांतता मिळाली नाही. त्यातल्या त्यात आत्ता शांतता थोडीशी कमी आहे म्हणून मग मी म्हटलं आता करून घ्यावं. शिवाय माझ्या मुलीही झोपलेल्या आहेत, तर मग ह्या संधीचा फायदा तर मला उचलायलाच हवा, नाही का. तर येस, आता मी काय करते, हा मसाला चांगला म्हणजे तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि त्यातच जे मिक्सरचं भांडं आहे त्यातच थोडंसं पाणी घालून पुन्हा मी ते त्यातच टाकलेलं आहे. आता हे भाजतंय तर तोपर्यंत आपण काय करू, ह्याच्यामध्ये ना आपले जे सुके मसाले आहेत ते पण टाकून घेऊयात, जसं की हळद, धनेपूड. त्यानंतर हा जो एक मसाला आहे आम्ही कालच विकत घेतलेला आहे, हा घरगुती कांदा मसाला आहे, तर हा पण खूप छान आहे चवीला, आणि मीठ. तर हे सगळं मी एकत्र करणार आहे. आणि हो, जी जिंजर म्हणणार होते, अद्रक लसूणची जी रेडीमेड पेस्ट आहे तर ती पण मी इथे यूज करणार आहे. अद्रक लसूण ॲक्च्युली माझ्याकडे होतं, पण स्टील आता पेस्ट आहे म्हणून मग मी त्याचा उपयोग करून घेते. आणि येस, तर आता हे मस्त असं भाजून घेऊयात. आणि I think तुम्ही माझ्यापेक्षा जास्त चांगली अंड्याची भाजी करू शकत असाल आणि जे स्पेशली नॉनव्हेज खातात ते तर करतच असतील, पण मी vegiterien आहे आणि मी माझ्या मिस्टरांसाठी ही नॉनव्हेजची भाजी म्हणजे अंड्याची भाजी बनवते आहे. तर जर ह्याच्यामध्ये काही तुम्हाला वाटत असेल की अजून चांगल्या पद्धतीने कशी होत असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि इथे मला ग्रेव्ही जेवढी हवी आहे म्हणजे त्यांच्यापुरती, म्हणजे ते भात आणि चपाती दोन्हींसोबत हीच भाजी खाणार आहे, तर त्या अकॉर्डिंग मी इथे ग्रेव्ही केलेली आहे. आणि इथे ना मी अंडी जी आहे ती बॉईल न करता म्हणजे उकळून न घेता अशी डिरेक्टली टाकलेली आहे. तर हे अशी पद्धतही त्यांच्याकडे करतात, म्हणजे मिस्टरांच्या आईला वगैरे मी असं करताना पाहिलेलं आहे, म्हणून मग मी त्याच पद्धतीनं केलेली आहे ही भाजी. आणि शेवटी त्यांचा रिझल्ट म्हटलं ते की <laughs> छान झाली होती. तर अंडी फोडून टाकली, एक 5-1 मिनटं मी त्याच्यावर झाकण ठेवलं आणि 5 मिनटांनी बघते तर अंडी बऱ्यापैकी जे फक्त जो येल्लो भाग होता तो सोडून बाकीचं सगळं छान असं शिजलं होतं, म्हणून मी त्याला जास्त न ढवळताना हलकं हलकं हलवलं आणि परत त्याच्यावर झाकण ठेवून ते शिजायला दिलं. आणि मिस्टर तर म्हटलेत की छान झाली होती. मी पहिल्यांदा ॲक्च्युली अशी केली आहे भाजी, अदरवाईज मग मी काय करायचे उकळूनच अंडी टाकायचे. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. मी भेटते उद्या तुम्हाला एका छानशा व्लॉगसहित. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा.